ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शिवाजी विद्यापीठाच्या परीक्षांबाबत भोंगळ कारभार, विद्यार्थ्यांचा संताप. शिवाजी विद्यापीठच्या डिस्टन्स एज्युकेशन विभागाच्या परीक्षांबाबत पुन्हा एकदा गोंधळ उडाला असून तिसऱ्यांदा पेपर पुढे ढकलण्यात आल्याने विद्यार्थ्यांमध्ये तीव्र असंतोष निर्माण झाला आहे. नगरपंचायत व नगर परिषद निवडणुकांचे कारण पुढे करत विद्यापीठाने परीक्षांच्या तारखांमध्ये वारंवार बदल केल्याचा आरोप विद्यार्थ्यांनी केला.
विशेष म्हणजे वीस तारखेला होणाऱ्या पेपरबाबतची बदलाची नोटीस केवळ दहा तास आधी देण्यात आल्याने विद्यार्थ्यांची मोठी गैरसोय झाली. या निर्णयाविरोधात ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांच्यासह विद्यार्थ्यांनी कॉलेजमध्ये बसून तीव्र नाराजी व्यक्त केली असून वेळेवर निर्णय न झाल्यास आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. यावेळी चंदगड येथील र भा माडखोलकर कॉलेजच्या वतीनं विद्यापीठ प्रशासनाशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करण्यात आला. मात्र विद्यापीठाकडून शासकीय नियमांचे पालन केलं जात असून वरून आदेश आल्याने त्यात बदल करता येणार नाही असे उत्तर देण्यात आलं. दरम्यान विद्यार्थी मात्र आम्ही कॉलेजमध्ये जाऊन पेपर दिलाच पाहिजे या भूमिकेवर ठाम राहिले असून कॉलेज परिसरात ठाण मांडून बसले. वारंवार होणाऱ्या बदलांमुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नियोजन बिघडत असून विद्यापीठ प्रशासनाने तातडीने ठोस निर्णय घ्यावा अशी मागणी विद्यार्थ्यांकडून होत आहे. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.